तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या तिसऱ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आपला गणपती विसर्जन आहे दीड दिवसाचा. एक नयनदांचा गणपती, एक अक्षरदांचा गणपती आहे. तुम्ही बघा आज आम्ही कशी धमाल करणार आहोत विसर्जनाला. गणपती विसर्जन करायला आम्ही कल्याण जाणार आहोत. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. भावांनो, आता आम्ही निघलोय टेम्पो घेऊन गावात. दादा आणि मस्त कडक चालू होतं गाडी, त्याचा काही वादच नाही. गावात तर पोहोचला टेम्पो घेऊन. आता पहिले अक्षरदांचे घालू आम्ही टेम्पो लावू, जरासा टेम्पो सजवू आऊसा लगेच आदांचा ना अक्षय होऊनचा गणपती आणू. आता अक्षयदांची आरती बी बाकी आहे, पहिल्यांदा आरती करू. तुम्हाला पण आम्ही आरतीला. तर गाईज, आता आम्ही अक्षयदांची इथे. तर भावांनो, आता आमच्या अक्षयदांची गणपतीची आरती करणार आहोत. टाळव चुंबरी भरली. आता आज आपल्याला टाळ भेटणार नाही. अक्षय आता आज आरती कोण घेणार आहे?
मी येऊ ना, आपण सगळी घेऊ ना.
आज आरती सगळी देणार आहोत आम्ही. आमची मॅचिंग केले आहे सगळे उभा, सगळे मॅचिंग केले आहेत आम्ही. मोरया. करता विघ्नहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरके माल मुक्ता पराची, जय देव जय देव जय. आता आमची आरती खपले. आता आम्ही गणपती पाच दहा मिनिटांनी दोन्ही करणार आहोत. आता आम्ही अक्षतांची इच्छा नयनदारांची चालले आहोत. त्यांचा गणपती मकराच्या बाहेर काढायचा, त्याच्या आरती बिरती बाकी आहे सगळाच. देव आपल्या पोखीच घेतला बघा तुम्ही. तुमची काही परंपरा असतं का कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आईने कानान सांगित घेतले, अभ्यास चांगला होऊन दे, पेपर चांगलं मार्क येऊन दे, पण भाईचं काही होणार नुसतं अख्खा दिवस मोबाईलवर असतं. तर शुभी काहीतरी कानान सांगितले, त्याची अशी इच्छा कॅम्प्युटर विषयामध्ये पास झालो बस झाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आम्ही गणपती बाहेर करले, पण पावसाने आले, आखत केले, चार वाजले पण उसा परत नको केले. मास्तर अंकल सांगतो मला शिरा पाहिजे.
तोंडात भरले तंबू,
काय काय काय
तोंडात भरले तंबू.
शिरा पाहिजे. आमची लाया दिदी बघ अशी लाया खाऊन दिलं, लाया नाव ठेवलेलं आम्ही.
नालायका.
पोरावी टेम्पो पण सजवीत घेतले असती असती. आता अच्छा उंचा पण गणपती आता करले मकरांच्या बाहेर, आरतीचं काम चालू आहे. ए अक्षय उंचा गणपती करला आता आपण.
शास्त्रीची सेवा.
कॅमेरामॅनला छत्रीची सेवा दिले बघा, काही सेवा बघ
भावाला भावाला एवढा तरी सपोर्ट. माझा भाऊ भिजतोय.
मनात करते का यावंच लागतं. अक्षय वडापाव आज बंद आहे. अक्षय आता गणपती घराच्या बाहेर काढला. आता आरत्या बिरत्या चालू आहेत. एक गणपती आपला टेम्पो मध्ये आलेला आहे.
भावाला आशीर्वाद भेटला.
ते आता जमून दे, आता ह्यो पण आशीर्वाद दे.
म्हणून गेला तो यंदाच्या वर्षी घर ना लग्न दो हा दोन्ही होईल, घर ना लग्न.
घर होला पाहिजे यंदा.
लगीन पण घे यंदा होल होल
हा बिचारा तसा आशीर्वाद देऊन गेल मितेशला.
पन्नास ओंकारी ठेवायला तर मग काही सोळाशे पन्नास, तीनशे पन्नास देऊन टाकले.
ना आमचं घर बांधी घेतले ते पण माझं मला रिटर्न दे. दोन्ही गणपती भरले टेम्पोन. आता आपण तल्यावर जाऊ विसर्जन करायला गणपती बाप्पाचा. आपला ड्रायव्हर कसा एकदम हार्ड आयुष्य घालून चिरडो मारतो तो नयन भोईर.
काढ काढायचा का?
गणपती चालले पण जान जाय पण तंबूक नाही जाय. आमचा भावाचा खास लाडक्या दोस्ताचा गणपती दिसले भेटले आपल्याला. यंदा काही कारणाने गेलो नाही तिकडे. गणपती बाप्पा. साई काय बोलशील तू?
हे वर्षी दीड वर्षाचे होते, पण पुढच्या वर्षी पाच वर्षाचे असतील, पाच दिवसाचे. नक्कीच या आमच्याकडे दर्शनाला.
भाऊ मी आलो नाही, सॉरी. माझा पण जरा तब्येत बरोबर नव्हती, मी सकाळी जाऊन दवाखान्यात होता, कामावर पण गेलो नाही.
नाही, खूप खूप कडे होते ना दीड दिवसाचे. काय नाही का पुढच्या वेळेस या, नाही का?
हा मग यंदा चालल्यावर दीड दिवसा गणपती पक्कन मी बघू शकता. तुम्ही इकडे बघा, खूप गणपती यंदा केलं चालल्यावर दीड दिवसाचा. पहिले मोजका असतो तो चार पाच, यंदा बहुतेक दीड दिवसाचाच आहे. गणपती चालले गावाला. एक दीड दिवस आमचा कसा गेला काही समजला नाही बाप्पाच्या आशीर्वादात. आता गणपती विसर्जन करायला चाललोय आपण तल्यामध्ये.
जा पाठ नाही करा. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ घ्या.
शंभर टक्के. तर काही बाप्पाचं दर्शन झाला, खूप दुःख झालंय. आता झालं ते झालं. जे दुसरा गणपती होते पण लवकर यंदा गेले ते काही कारणास्तव. पुढच्या वर्षी असे दहा दिवस राहते दादा गणपती. आता सात दिवसात आले त्यांची त्यांची फॅमिली आमच्याकडे शिफ्ट होईल, कारण आता सात दिवसाला गणपती आहे. आता ब्लॉग मी ते एंड करतो, नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल. चला बाय बाय.